मतदान हे आपलं कर्तव्य आहे. मतदान सर्वांनी करायलाच हवं. त्या दिवशी सुट्टी असते, मतदानाला न चुकता जायलाच हवं. पण काही जण सुट्टी म्हणून फिरायला जातात. काय उपयोग मत देऊन असं म्हणत नाक मुरडून मतदान करणं टाळतात. मात्र काही जणांना मतदान करायचं असतं पण शक्य नसतं. त्यांच्यासाठी मतदान केंद्रावर न जाताही मतदान करण्याची खास सोय आहे. पण म्हणजे नेमकं काय तेच या व्हिडिओत पाहू. नमस्कार, मी भाग्यश्री कांबळे आणि आपण पाहत आहात Lokmat.com. Vote from होमची सध्या चर्चा आहे. कोण करू शकतं घरबसल्या मतदान हे पाहूयात. वयोवृद्ध किंवा अपंग व्यक्ती ज्यांना मतदान केंद्रावर पोहोचण्यासाठी कोणाच्या तरी मदतीची गरज लागते किंवा जे आजारी आहेत, 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक किंवा 40% जास्त अपंगत्व आहे अशा व्यक्ती यावेळी घरून मतदान करू शकणार आहेत. त्यासाठी आधी फॉर्म 12D भरावा लागेल. तो भरून योग्य मुदतीत इतर दस्तावेजांसोबत रिटर्निंग ऑफिसरकडे नेऊन द्यावा लागेल. त्यानंतर मतदानाच्या दिवसापूर्वी निर्धारित वेळी मतदान केंद्राचे अधिकारी संबंधित व्यक्तींच्या घरी जातील आणि मतदान नोंदवतील. याला म्हणतात Vote From Home. अर्थातच ही सुविधा सर्वांसाठी उपलब्ध नाही. मात्र पोस्टल वोटचा अजून एक पर्याय आहे. काही कारणास्तव आपल्याला मतदारसंघात उपस्थित राहून मतदान करता येणार नसेल तर अजून एक पर्याय म्हणजे पोस्टल वोट, ज्याला ॲबसेंटी बॅलेट असंही म्हणतात. निवडणूक नियम 1961 नुसार ठराविक नागरिकांना पोस्टल बॅलेटद्वारे निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार आहे. त्याअंतर्गत त्यांच्या मतदारसंघातील मतपत्रिका टपालाद्वारे मतदाराला पाठवली जाते. हे विशेष मतदार आपल्या आवडीच्या उमेदवाराच्या नावासमोर मतपत्रिकेवर शिक्का मारतात आणि पोस्टाद्वारे निवडणूक अधिकाऱ्याकडे पाठवतात. सरकारी कर्मचारी किंवा नोंदणीकृत पत्रकार निवडणुकीच्या दिवशी दुसरीकडे ड्युटीवर असतात, त्यांना पोस्टल मतदान करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. याशिवाय मेट्रो कर्मचारी, रेल्वे कर्मचारी, वीज पुरवठा विभाग, ऊर्जा विभाग, BSNL, MTNL, टपाल, Doordarshan, All India Radio, Press Information Bureau, माहिती आणि जनसंपर्क विभाग, सरकारी आणि सहकारी दूध पुरवठा कंपन्या, जलपुरवठा विभाग, आरोग्य विभाग, ambulance service, Food Corporation of India, सार्वजनिक बांधकाम विभाग, हवाई विभाग, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया, जलवाहतूक, वाहतूक विभाग, वाहतूक पोलीस, पोलीस, तुरुंगात काम करणारे कर्मचारी, सिव्हिल डिफेन्स आणि होमगार्ड, अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन, एक्साइज, ट्रेजरी ऑफिस, वन विभाग, नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर्स, निवडणूक आयोगाकडून नोंदणी केलेले पत्रकार या सगळ्यांना पोस्टल मतदान करण्याची परवानगी असते. याशिवाय लष्कर, हवाई दल, नौदलात काम करणाऱ्या व्यक्तींनाही पोस्टाद्वारे मतदान करता येऊ शकतं. मात्र त्याचेही काही निकष असतात.
निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर त्यासाठीची माहिती आणि अर्ज उपलब्ध आहे. पोस्टानं मत देण्याची परवानगी का मागत आहात हे सकारण सादर केलं तरच ती परवानगी मिळू शकते. मतदान हा आपला हक्कही आहे आणि कर्तव्यही. म्हणूनच न विसरता मतदान कराच. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि पाहत रहा lokmat.com. धन्यवाद.